तसं म्हणसान तर एका दृष्टीनं बरंही झालं त्याचं. वय झालं आता, हा? जाग्यावर जाग्यावर सोपं नाही. हा, त्याले स्वतःला त्रास होताच की नाही. हो, नाही तर काय, तर वय झालं तर आता काकाचं वय म्हटलं अं, एकोणनव्वद लोक आलत, अठ्ठ्याऐंशी पुरं झालं. समजा दोन चार महिने काही मागं पुढे होते. आता जुन्या तारखा कशा, आता जुन्या माणसाच्या तारखा अंदाजे होते, एवढा का त्याच्या टायमिंग लिहिल होता का तारीखचा असा जन्म तारखेचा, पण जसा अंदाजे आता काकी सांगते त्याच्यावरून अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदच्या आसपास झालतीच ती. हे आपलं अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी म्हणून राहिलो, अठ्ठ्याण्णवच्या आसपास. मग लय झालं ना वय. हा, वय झालं ना, एक तर बिमारी तर त्या मानानं ती लय दट म्हणा. हा, जुनं हाड मजबूत म्हणून इतकं टिकले, नाही तर आपलं काय खरं आहे हो.
माय मा आता आता टोंग गेले बाई, बा असं कंबळला दुखते. जर झोपलं तर उठा वाटत नाही, उठलं तर बस झोपता येत नाही, अशी गती आहे माई. अठ्ठ्याण्णव काय मी तर म्हणतो माय अठ्ठावन्न लोक गेली तरी लय भलं म्हणेन मी. काय मला काय मला वाटते राजूचं सुख पाहू शकतो का नाही काय सांगा. नातू पण तू का मांडीवर खेळतात की नाही, पण तुझी तर दूरच, नातू जरी मांडीवर खेळला तरी म्हणेन बाई भाग्य.
हा हा, बस झालं.
<laughs> नाही ना आता हायच तसं ग, बराबर हाय बाई, सरायच्याच मागं हाय ते दुखणे. हो आता ते कसं आता जुन्या लोकांचे हाडं म्हणसान तर साजरेच मनाबर लागतात बाई. त्या आतेबाईचंही बाई तब्येत म्हणसान ना तो मायापेक्षा दोट आहेत त्या. कोणतं काम करायला म्हणसान तर मागं सरत नाहीत. सगळं काम धाम हे ते होय नोय सगळं करतात ना बाई. अन म्हणसान तर थकत नाहीत. त्याचं ते वेगळंच आहे बाई, ते मशीनच न्यारी आहे.
लय मेहनतीची कामं करायला त्यानं, तुमच्यासारखं आहे का? अरे चला ना, तिथं बोलावलं. कुठं रे? ए गंगाराम काकानं आवाज दिला तर ती चहा ठेवायला आणला त्यांनी, त्याच्या घरून शिजून आणला. <laughs> तर म्हणतं ती म्हणत की पाहुणे येलाय, पाहुणे येलाय. आता तर चहा झाला जवळ बुवा. नाही नाही, ते ते काकानं आणला त्याच्या घरून करून आणला. तर चला मग आता त्यातलं. बरं मग असं करा ये बाई बुवा, चला गोटभर घेऊस तर ती चहा. नाही कसं ते गावातलं काम आहे, चालते ना, चला की.
नाही आम्ही नाही येत बाई, मला होती ॲसिडिटी, मी बाई हजार खेप चहा नाही पेत बाई. इन बाई नाही आपल्याला नाही बोलावलं ते माणसं माणसं इले की आणला असेल त्यानं भावनं करून चहा करून. <laughs> नाही ना मग मी घेतही नाही ना. तुम्हाला तर माहिती आहे मला हजार खेप चहा नाही पाहिजे, दोनच खेप पाहिजे, पण साजरी बादशाही पाहिजे. हो मी मासुनीला म्हणतो चहा बाई साजरा शिजू दे बाई आणि पुऱ्या दुधाचा कर बाई. आणि ते बाई निरारी इतकुशी साखर टाकते व, जसे काही निराळ्या चिमणीचे पाय दोन चार कोण्या टाकल्या की झालं. मी म्हणतो पाय मला अजून काही बिमारी लागली नाही कोणती, लागेन ता पाहून घेऊ. आता खाऊ दे बाई साजरं, मी बसकाभर चाकरा टाकतो बाई साजरा गोड धोळ आटू आटू चहा पितो बाई. व मला माहित तलपच जात नाही. नाही तर ते काय चहा पिते माय, आता माय नाही पेला तर पुरला. <laughs> आवड राहते आपापली. आमची शिटही काही जास्त गोड नाही खात, काय पहिलेपासूनच नाही खात ते. ते तिखट वखटच पाहिजे आणि ते चटर भटर हो दिवसभर चर ते पाहिजे तिले, गोडधोड नाही पाहिजे. <laughs> हा आजकालचे लेकरं जसे साखरा कमीच खातात, गोडच कमी खातात ते. <laughs> बाकी मजेत आहे. सून काय म्हणते? साजरी आहे हो. आता मला स्वभाव साजरा असल्याच्यानं तिले काही हेच नाही ना, <laughs> काचीच नाव नाही. अहं. बंदी म्हणसान तर काहीच नाही, सारं तिच्याच हातात आहे. आणि मग काय दुखात असणार आहे, सुखात आहे? हा, नाही बरोबर आहे, तुमचा स्वभाव साजरा असल्याच्यानं. आणि कसं राहते बाई, आपल्यावरच राहते. हं. आपण साजरा राहिले की तेही साजऱ्याच राहतात, तेले कुठे शिंका फुटतात. आपणच तेळेलपणा केला की मग त्या दातेळेलपणा करतात. <laughs> ते पण आहेच. हा सामा कुठलं दिसते बा. मा म्हणलं आता त्याला घेतो जसं खेळत आहे, मग संध्याकाळी जातो बी म्हणतात, लाडाई होत नाही मग नाताचा. <laughs> उन्हाळ्यात मधलं आहे पा, पंधरा एक दिवसासाठी पाठव जा. आ, अ, हो हा, पाठव ना. आता आंबे तर येऊ द्या, अजून आंबेच तर आले नाहीत. नाही आता शिराई जसं पुढची गोष्ट म्हणून राहिली, मागच्या उन्हाळ्यात बी आली नव्हती ती, आता योगी तर आहे तर संगती मग ती राहते. माडोक्षाला काही कामाधंद्याचं टेन्शन नाही. हं, म्या तिला सांगलं, म्या म्हणलं बाई आयुष्यभर म्या निरा निरा बाई पाहिले पाय नव्हता बो, निरा बाजीले बाट पाट नाही टेकली म्हणलं बाई. आता म्हटलं बाई मले काही कोणता धंदा सांगायचा नाही, मला वाटलं तर मी करत जाईन, नाही वाटलं तर नाही करत जाईन. तू तुला कर का तिकडे काही कर, मला आहे तर खाल दे. हा म्हणे म्हणे आई काही करू नका तुम्ही, फक्त सांगत जा मला. मी म्हणलं फार सुद्धा सांगते का परी, आपल्याला सांगायला काय जाते, दिवसभर सांगत राहतो मी तिले. मग म्हणते आई जरशा मुक्या बसाना लयच बडबड करता, मग फोन चालू आहे तेच म्हणते अजून अशी. ही आमची इनबाई अशी वजात रस आहे, मरणात येऊ की लग्नात येऊ, हिच्या तोंडाचा पट्टा काही रिकामावर राहत नाही, बंद काही होत नाही. <laughs> काही घेणं नाही, कोणाच्या घरी मरणाला भेटीला आली काय आणि कोणाच्या घरी लग्नात जेवायला गेली काय, दोन्ही ठिकाणी सारखंच आहे. धन्य माहिती आहे सुनीची. असं का मग मुक्कामी राहतात मग बरोबर आहे. आता पोरीच्या घरी गेले तर राहते ना एक दोन दिवस असं. मग माहिती सुनबाई आहे का ते बी गेली संग? नाही व, ते काले जाणार आहे. हे दोघंच गेले गेले रत्नांना लागे रमेश. ओमा मातीच्या दिवशी जाणं होतं ना, पण रमेश ना ते जोडी घ्यायला जायला होता ना. हो तिकडे यायला जायला होता तो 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 जायला होता त्याच्याच्यानं मग आमचा काही मेळा आला नाही बाया बायाचा जायचा. एक तर राजू घरी नाही ना तर अजून नेलं असतं. राजू लागला का मग परमनंट? मग अमाय परमनंट म्हणजे तो का कमी शिकेल हाय माय बाई, एवढी मोठी तर मी म्हणतोय पाय चकतोय का चकतोय फायलाय आहेत ना माय त्याच्या त्याच्या शिकेल डिग्रायच्या. मग कोणती कंपनी त्याला नाही म्हणेन हो, आणि कोणती टेम्पररी दिन का? हा माय तो परमनंटच लागला लागला परमनंटच झाला ना. पगार माय त्याले एका लाखाच्या वदर आहे म्हणते. मग शिक्षण शिक्षण थोडं आहे का मा भाषेचं? हुशारी आहे ना बाई, सबन कळते. हम्म सगळं समजते, फक्त एवढा Valentine Day जवळ येऊन राहिला ते नाही समजत. अनरोमॅन्टिक. आता ना मी फोनही करत नाही आणि बोलतही नाही, जाते तिकडे. मी कशाला फोन करू नेहमी नेहमी? आताही मी फोन लावला तर घेतला नाही, पूर्ण बेल गेल्या. हा फोन रिसीव्ह करून फक्त सांगायला काय होते की नाही मी कामात आहे, थोड्या वेळानं फोन करीन, एखादा मेसेज टाकू शकतात ना. अडाणी अडाण टप्पू, आत्या भली करते, माझा भाषा खूप हुशार आहे, अडाण टप्पू आहे अडाण टप्पू.
माहिती आवाज देते वाटते तुम्हाला. योगिता काय हो बाई, अतीच बसेल आम्ही दुकानाच्या पुढे. हं, तू दुकान उघडून ठेवतात मग घट्टावर म्हटलं अतीच बसा, काय गिराईक नाही आलं कोण नाही, आता बंद करून टाकतो. नाही नाही म्हणतो ती काय, ये ना ये, काय घोण नाही, ये ती बस लावून घे तिकडले सारं घर लावते ये ती. नाही आत्या मी न- घरातच थांबते, अ, तुम्ही आल्या की दुकान बंद करूनच याल हं? बरं ता म्हणा ना, हो दुकान करतो मी बंद, दुकान बंद केल्याशिवाय हालत नाही मी आजची. एकलीच आहे ना घरी, नाही तर कसं घरात आमचा माणूस म- हे नाही होत. अं, चालूच आता रत्नी घरात असते, मी घरी असतो ते. अन, अं, आता राजू नाही घरी, कोणीच नाही घरी. अं, आज सकाळपासून हुरहुर वाटरायला धंदा काढ म्हटलं तर म्हणते जाऊ द्या त्या जीवाराला आज कोणता धंदाही काढणं. <laughs> दोघींना जेवलो आणि तेवढे भांडे घासले अन तिनं तिचं काम केलं. काही माहिती तिचं चालते ना बाई, काही त्या लॅपटॉपवर करते ना बाई. हो ती काही कमी शिकेल नाही. हा माय शिकेल आता काय हे बी चालली जाईन. चल बाई येतो बाई मी, व मा घरचं बाई येतीन घरी, अजून म्हणतीन कुठे गेली कुठे गेली. बरं माय जा मग, मी बी जातो माय घरात, मग बसतो तिच्याजवळ, एकली आहे ना. <laughs> हॅलो हॅलो, फोन कटला. आता तुम्ही बोलतच नाही, आता फोनही करत नाही. आता मला फोन करायचा नाही डबल, ऐकून राहिलं तुम्हाला माहित आहे. हॅलो तुम्हाला ऐकून राहिलं. हॅलो. लेस बोरिंग माणूस आहे बी. हा खरं ना, सगळ्या काय विशेष मला फोनवरच देतात का? मला वाटलं पहिलं पहिलं Valentine Day आहे तर काय काय होईल, काय काय करतील, काय काय गिफ्ट देतील. अजून तर मला एकही गिफ्ट नाही दिलं. रोज डे नाही, प्रपोज डे नाही, चॉकलेट डे नाही. मला वाटलं एखादं टेडी तरी पार्सल करतील, काहीच नाही. हं, आता तर Valentine Day पण जवळ आला, पण काही येतही नाही वाटते. खूपच अनरोमॅन्टिक आहेत बे. जाऊ दे तिकडे, मला तर बोरच होऊन राहिलं. सीटू ताईला विचारते त्यांनी काय काय, त्यांचं काय काय चालू आहे, त्यांना टेडी भेटला का? आणि मस्त आज तर बाबा हग डे होता. <laughs> चल चल ताईची थोडीशी उडवते. <laughs> ताईला विचारते. हॅलो, हा ताई काय करून राहिल्या? डिस्टर्ब तर नाही केलं ना बाई? आ <laughs> काय डिस्टर्ब डिस्टर्ब कसलं ग बाई? काय नाही, आता ते सतरंजा बितरंजा काढल्या अशा बाहेर जरा पाहुणे बिवणे येतात ना, तर त्याच्याच्यानं मग थोडंसं साफसफाई चालूच ठेवा लागते. आता त्या आबाजीच्यानं कोणी येते ना भेटीले, मग घरी बाबा आणतात चहा प्यायले, त्याच्यानं मग सगळं हेच पाहिजे. <laughs> कसलं काय तुझं काय चालू आहे? ओ <laughs> हो तुमच्याकडे तर प्रॉब्लेम आहे ना, हो बरोबर आहे. त्याच्याच्याने मग तुम्ही व्हॅलेंटाईन वीक नाही मनवला? हा Valentine Day नाही म्हणवत बे आम्ही, व्हॅलेंटाईन वीक कधी म्हणू? <laughs> हम्म. तुमचा कसा चालू आहे पहिला पहिला व्हॅलेंटाईन? कसलं काय का बरं राजू आला नाही का? नाही, आणि येणारही नाही की फोन नाही, काही नाही, काहीच नाही, कसलंच काही नाही. ताई माहिती आहे का, मला असं वाटलं की रोज डेच्या दिवशी कमीत कमी हे व्हॉट्सॲपवर तरी गुलाबाचं फुल पाठवतील. काहीच नाही हो, फोनही नाही केला. संध्याकाळी मी फोन केला तर असंच असंच बोलले. प्रपोज डेच्या दिवशी तर बरं काहीच नाही, आता काय प्रपोज करणार आहे, फसली माशी जाड्यात, आता काय प्रपोज करायला लागते. <laughs> आणि चॉकलेट कसलं, एक पेपरमिंटची गोळी नाही पाठवली तुमच्या भावानं, ना फोन केला. कमीत कमी एखादं स्टिकर तर पाठवत होते ना व्हॉट्सअपवर, तेच मी खरोखर तर चॉकलेट मानून घेत होती. माहिती आहे का, मी पाठवला तर रिप्लाय सुद्धा दिला नाही. म्हटलं जाऊ द्या दादा, छान मोठाच्या मोठा असा ट्रेडीच पाठवती ना आपल्यासाठी, पण कसला टेडी बिअर नाही ना काहीच नाही हो, एक साधं बुजगाव नाही पाठवलं नाही. कसा तुमचा भाऊ? <laughs> हा कसा म्हणजे? अरे इन राजूने सांगितलं नाही वाटते येऊन राहिला म्हणून. जाऊ दे जाऊ दे, त्याचा काही प्लॅन असेल, सरप्राईज असेल बापा बायकोसाठी. जाऊ दे, मी पण सांगत नाही. मी म्हटलं काय माहिती बापा तुमचं चालू असेल. बरं तुम्ही यावर्षी आबाजीच्या नसेल मनवला, पण मागच्या वर्षी तर मनवला असेल ना. दादा छान हौशी दिसतात. हो हो, ते दुसऱ्यालाच दिसतात बे हौशी. एक नंबरचा बोरिंग माणूस आहे तो, काहीच माहित नसते. मी तर म्हणतो त्यांना माहितीही नाहीये Valentine Day आहे आणि हे वीक व्हॅलेंटाईन वीक तर त्याला माहिती नाही. कसला कायचा rose day, propose day, chocolate day, teddy day, promise day, hug day, kiss day, Valentine day, यातलं कायच काही माहित नाही त्यांले. आमच्या जीवनात खरं सांगू का कोणते डे आहेत आता? भांडे घास डे, धुणं धुई डे, स्वयंपाक लवकर कर डे, सासू सुनीचे भांडव मिटवाना डे. प्रॉमिस डेच्या दिवशी एवढीच अपेक्षा असते या खडूस नवऱ्याजवळून की अरे बापा आठ दिवसातून भांडतं तर कमीत कमी आता अं, वाढव पिरियड, महिन्यातून भांडत जाय, गाल फुगून बसतात आठ दिवसातून. असं वाटते प्रॉमिस डेच्या दिवशी तेवढं तरी प्रॉमिस दिलं चालते की ठीक आहे मी पंधरा दिवसातून गाल फुगवीन. दर दुसऱ्या दिवशी गाल फुगून बसेल असते तुमचा भाऊ, आणि तुम्ही म्हणता वल्ले हौशीन रोमॅन्टिक, कुठलं कसलं काय. <laughs> व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी नक्कीच विश करत असते नाही ना? काय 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 देतात, काय काय करतात सांगा सांगा ना. सकाळी लवकर डबा देव, मग लवकर ड्युटीवर जायला लागते, तिकून येताना उशीर होईन. मी म्हणतो असतो अ भाजीपाला आणसान का, जायव तिकडे घरच्या काही भाज्या करणं, असं तो दादा म्हणतात व्हॅलेंटाईनच्या दिवशी. असं आमते रेग्युलर डे तोच आमचा Valentine Day. हे सगळे रिकामे चोचले तुमचे नवीन नवीन लग्न झालेल्यांचे किंवा मग लग्नाच्या आधीचे जे करू शकले. <laughs> आपण तर पहिलेही नाही केलं ना आताही नाही भेटलं. नवरा पाहिला एवढा खडूस आहे की त्याच्या तोंडा इकडे पाहिल्यावर रोज डे काय असं वाटते, मूर झाले रोज डे म्हणा की नाही. हक डेच्या दिवशी असं वाटते दूर होय डे, <laughs> आणि व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी सुखानं जगू दे. <laughs> <laughs> काय ताई उगाच मस्करी करताय ना? हम्म चॉकलेट बिकलेट खाऊन झाले आणि आता आम्हाला सांगताय ना. पहा ना, मला असं वाटलं ताई येतील हे, पण आले पण नाही आणि फोन पण करत नाही माहिती आहे का? तसे तरी रोज फोन करायचे, या आठवड्यात तर बाई एकही फोन नाही करून राहिले. मी फोन केला ना तरी असंच उडत उडत मी असं असं कला कलानं आठवण्याचा प्रयत्न करते की यांना आठवण आहे का काही आहे का, काहीच नाही. ते त्यांचंच सांगतात सकाळी मेसवालीने चांगला डबा नव्हता दिला आणि भाजी तेलच जास्त होतं आणि याच्यात गादीवरच्या चादरा धुतलेल्याच नसतात बापा, आणि इकडून डबल मी आलो ना तर मला दोन चादराचा सेट शिल्लक दे, म्हणजे मी वेळेवर लवकर लवकर चादरा बदलत जाईल. हे गोष्टी करतात. सांगा, लोक व्हॅलेंटाईन वीक म्हणून राहिले, मला असं वाटलं होतं काहीच नाही वाटलं. जाऊ द्या आता, तुमचं तसं आमचं. हा मग तुमचं आमचं सेम असतं, उगाच जग एकामेकांना बघून फसतं. <laughs> खरंच ताई मला असं वाटलं की जाऊ दे तुमचं काय चालू आहे तेवढंच मी टाइमपास म्हणून फोन केला. आता खूप बोर होऊन राहिलं. हं, आई नि बाबा निघाले का? नाही, आता उ- संध्याकाळची निघते. राजूचा खरं तुला फोन नाही आला? आज तर नाही आला, काल मीच केला होता तर सांगितलं ना, तेच म्हणत ना दो पुढच्या वेळेस येईन तेव्हा दोन चादराचे सेट शिल्लक देजो बरं माझ्यासोबत, म्हणजे मग मी वेळेवर लवकर लवकर काढत जात जाईन आणि इकडे धुवायला घेऊनच जातील कपडे, हे बोलले ते. श्याम काय करून राहिला? श्यामाची ढाराढूर झोप चालू आहे, अजून काही हवा नाही आहे व्हॅलेंटाईन डेची. <laughs> अजून लंगोट डेच चालू आहे. <laughs>